नमस्कार मित्र, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षण व सामरिकशास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय चोपडा, जिल्हा जळगाव. मित्रांनो, आज आपण रस्ते वाहतूक या पेपरमधील किंवा रस्ते सुरक्षा या पेपरमधील मानव सुरक्षा व भारत या घटकाचा अभ्यास करणार आहोत. मित्रो, यापूर्वी आपण रस्ते वाहतुकीची संकल्पना, रस्ते वाहतुकीची गरज व रस्ते वाहतुकीचा अर्थ या घटकांचा अभ्यास केला. आज आपण मानव सुरक्षा, ह्युमन सिक्युरिटी आणि भारत या घटकाचा त्या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. आपण जर पाहिलं तर भारतात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेमुळे भारत जगातील सर्वात श्रीमंत लोकांचं घर त्या ठिकाणी बनलेलं आहे, परंतु हे जगातील सर्वात गरीब लोकांचं घर देखील आहे. त्याचं कारण असं की लोकसंख्येच्या संपत्तीचं महत्त्व पुन्हा विभाजित त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे. वर्ल्ड बँकेच्या म्हणजेच जागतिक बँकेच्या मानांकनानुसार भारत जगातील पहिल्या दहा वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांमध्ये आहे आणि या दशकात म्हणजे दोन हजार दहा ते दोन हजार वीस या दशकात भारताची आर्थिक शक्यता सुधारणेच्या त्या ठिकाणी अनुपस्थितीतही त्या ठिकाणी जी डी पी सरासरी रेट हा नऊ टक्के नऊ टक्के त्या ठिकाणी वाढेल असं सर्वसामान्यांना या आर्थिक बळकटीचा किती फायदा होईल त्या ठिकाणी असा प्रश्न उभा राहतो. आणि त्यात भारत अजूनही एक नाजूक त्या ठिकाणी देश असल्याने, नाजूक देश असल्याचं त्या ठिकाणी दर्शवणारी महत्त्वपूर्ण काही संकेतांक त्या ठिकाणी आहेत. हे सूचक सूचक त्या ठिकाणी मुख्यतः राज्यातील अंतर्गत बाबी आहेत, जसं की गरिबी, भूक, वाढती आर्थिक असमानता, लोकसंख्येची वाढ, निर्वासित आणि अंतर्गत विस्थापित व्यक्तींची संख्या दिवसेंदिवस वाढणारी, राज्यात शिक्षणाची अपूर्ण व्यवस्था, त्यानंतर भ्रष्टाचार असेल, त्यानंतर लोकशाही क्षमतांचा अपूर्ण विकास असेल, आरोग्याच्या स्वच्छतेच्या समस्या असतील, अशा इतर सेवा, या सर्व बाबी मानवी सुरक्षेच्या त्या ठिकाणी टप्प्यात आहेत, जी आता आंतरराष्ट्रीय युद्ध, गृहकलह, नरसंहार आणि लोकसंख्या विस्थापितांशी त्या ठिकाणी संबंधित परस्पर धोक्यांच्या गुंतागुंतीचं त्या ठिकाणी वर्णन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरली जाते. मित्रो, मानवी सुरक्षा म्हणजे कमीत कमी हिंसाचार आणि हिंसाचाराच्या भीतीपासून मुक्तता अशी सर्वसाधारण त्या ठिकाणी व्याख्या करता येईल. मानवी सुरक्षा म्हणजे कमीत कमी हिंसाचार आणि हिंसाचाराच्या भीतीपासून मुक्तता, त्यालाच त्या ठिकाणी ह्युमन सिक्युरिटी किंवा मानवी सुरक्षा असं त्या ठिकाणी म्हणता येईल. आकडेवारीनुसार जर आपण पाहिलं तर पन्नास टक्के भारतीयांना योग्य निवारा आजही नाही. सत्तर टक्के लोकांना सभ्य शौचालयांमध्ये आजही प्रवेश नाही. पस्तीस टक्के कुटुंबांमध्ये जवळपास पाण्याचा स्रोत त्या ठिकाणी नाही, म्हणजे स्वच्छ पिण्याचं पाणी आपण ज्याला म्हणतो स्वच्छ पाणी, ते स्वच्छ पाणीही त्या ठिकाणी उपलब्ध नाही. त्यानंतर पंच्याऐंशी टक्के खेड्यांमध्ये पंच्याऐंशी टक्के खेड्यांमध्ये माध्यमिक शाळा आजही त्या ठिकाणी नाही. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा की भारताची जी काही बळकट लोकसंख्या आहे ती केवळ त्या ठिकाणी गरिबीच नाही तर आश्चर्यकारकपणे वैविध्यपूर्ण त्या ठिकाणी आहे. म्हणजेच वांशिक, सांस्कृतिक आणि धर्म यांचं सुद्धा मिश्रण त्या ठिकाणी आपल्याला दिसतं. घरगुती हिंसाचारात गुन्हेगार आणि पीडितांची संख्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे सर्वाधिक श्रेणीमध्ये हिंसाचार हे घरगुती आणि पीडितांचे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. जातीय पूर्वग्रह कमी केल्याने कमी जातीच्या दलितांमध्ये अजूनही दहशत वाढताना आपल्याला दिसते. अगदी पारंपरिक सुरक्षेच्या चौकटीला जर आपण पर्याय म्हणून मानवी सुरक्षेचा दृष्टिकोन त्याच्या स्थापनेपासून बऱ्यापैकी विकसित आपल्याला झालेला त्या ठिकाणी दिसतो. म्हणजे सामाजिक आर्थिक चिंतेच्या वाढलेल्या त्या ठिकाणी सुरक्षेच्या विरोधात विविध युक्तिवाद असूनही मानवी सुरक्षा आज अनेक परदेशी धोरणं असतील, राज्यकृत्य असेल किंवा आंतरराष्ट्रीय हस्तक्षेपासाठी नैतिक त्या ठिकाणी फायबर प्रदान करते. तथापि भारतात राज्य केंद्रीय चौकट त्या ठिकाणी धोरण तयार करत असते. जशी सरकार अधिक जबाबदार, पारदर्शक आणि लोकांच्या गरजेनुसार प्रतिसाद देण्याच्या दृष्टीने सुधारण्याचं त्या ठिकाणी काम चालू असलं तरी उच्च पातळीवरील त्या ठिकाणी भ्रष्टाचार असेल, राजकारणाचं गुन्हेगारीकरण असेल आणि शासनाच्या कमकुवत त्या ठिकाणी संस्थांमुळे या सुधारणांची अंमलबजावणी करणे त्या ठिकाणी आव्हानात्मक आहे. आणि म्हणून मानवी असुरक्षिततेच्या घटकांची त्या ठिकाणी समज नसल्यामुळे मानवी सुरक्षा ही समस्या आणखीन त्या ठिकाणी गुंतागुंतीची होताना आपल्याला दिसते. एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.